नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण उकड शेंगोळे करू. त्यासाठी बघा इथं घेतलं मी लसणाच्या पाकळ्या 7-8 आहेत, जरा मोठ्या साईजच्याच आहेत, तर जर लहान असल्या तर जास्त घ्या. 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची, एक मुठ्ठी, थोडी कमीच घ्या एक मुठ्ठीला कोथिंबीर एवढी घेतली बघा. सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून घ्यायचं, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. आता हे जिरं बी घालते आणि ह्याला वाटून बाजूला ठेवते. आता बघा ही छोटी वाटी, एक वाटी घेतलं मी इथं ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलंय, अर्धी वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच वाटीनं सगळं घेतलंय. आता ह्याच्यात बघा मीठ घालू चवीपुरतं, छोटा अर्धा चमचा मीठ घातलंय, छोटा अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर घातली, ओवा घातलाय छोटा अर्धा चमचा, ह्याच्यात मी हळद पावडर घातली छोटा अर्धा चमचा आणि हिंग पावडर घातली छोटा पाव चमचा, थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ, कोथिंबीर चिरलेली कोथिंबीर घातली मी थोडीशी. आणि इथं ही जो आपण वाटून घेतलेलं आहे ना हिरवी मिरचीचं वाटण, ती ह्याच्यात घातलं. आता हातानं चांगलं सगळ्या पिठात मिसळून घेऊ आणि थोडं थोडं करून ह्याच्यात पाणी घालून ह्याला आपण घट्ट असं मळून घेऊ. पातळ करायचं नाही, जरा बी आपण चपातीला ती करतो तसं नाही करायचं. ह्याच्यात आपण घातलेलं आहे ज्वारीचं पीठ, नाहीतर आपण थोडं पातळ ठेवलं की आपण ह्याला उकडायला टाकलं की सगळं खुलून जातात शेंगोळे, म्हणून थोडं घट्टच ठेवायचं. चांगलं मळून घ्या आपण मस्त असं एकदम. बघा चांगलं मळून मी गोळा तयार केला इथं. चांगलं जितकं मळताल तितकं आपले शेंगोळे चांगले होतात. आता बघा मस्त असं ह्याला साईडला ठेवलं होतं आणि ते घेतलं मी आता पोलपट. आता बघा थोडंसं पीठ घेऊन असं लांब असं ह्याला हातानं असं लांब करून घ्या आणि मग ह्याचे शेंगोळे करून घेऊ आपण. जुनी पारंपरिक रेसिपी एकदा करून बघा बरं का, मस्त खमंग अशी झणझणीत लागते खायला. बघा हे असं लांब असं केलंय, जास्त मोठं ठेवायचं नाही म्हणजे नाहीतर ही काय होतंय आपण ह्याला उकडायला घातलं ना आतून कच्चं राहते, तर जरा बारीकच करायचं. मस्त असं बघा हे शेपाचं केलंय मी, एक गोल पण करू शकता, तसं काही नाही की असं शेप का द्यायचा. बघा आता मी तुम्हाला गोल बी करून दाखवते. बघा मस्त असे झालेत आपले. अशाच प्रकारे मी सगळं शेंगोळे करून घेतलेत. आणि कढाईमध्ये तेल घातलं एक पळी, त्याच्यात जिरं मोहरी टाकली एक चमचा, छोटा एक चमचा मोहरी घातली, जिरं घालून घेऊ छोटा एक चमचा. चांगलं जिरं मोहरी तडतडली की आपण ह्याच्यात ही वाटलेलं हिरवी मिरचीचं वाटण घालून घेऊ. चांगलं ह्याला आता आपण तळून घेणार आहोत. जितकं मस्त असं तळतेल ना तेवढी आपली ह्याची जी ग्रेव्ही बनणार आहे ना ती तेवढी टेस्टी लागते. मग मस्त असं आपण ह्याला तळून घेतलं आहे. आता ह्याच्यात मी घालणार आहे एक चमचा ज्वारीचं पीठ. बेसन पीठ बी घालू शकता, तसं काही नाही की ज्वारीचंच घालावं, पण मी ज्वारीचं घालते. ज्वारीचं पीठ घालून आपण 1-2 मिनटं बारीक गॅसवर ह्याला चांगलं तळून घेऊ. आता हळद पावडर छोटा अर्धा चमचा टाकू. इथं मी घातला आहे गोडा मसाला एक चमचा, ही मी घरी तयार केला आहे म्हणून मी एक चमचा घातला आहे. अगर रेडीमेड असला तर अर्धा चमचाच घाला. लाल तिखट घातलं आहे मी इथं एक चमचा, मीठ चवीपुरतं घालून घ्यायचं. शेंगोळ्यामध्ये मीठ आहे तर थोडंसं लक्ष देऊन मीठ वापरा.
मस्त असं आपण ह्याला मिक्स करून घेतलं. गोडा मसाला करताना मी हे लाल मिरचीची पावडर, लाल मिरचीचा वापर केलेला नाही, मी फक्त तिळाचा जास्त आणि खोबऱ्याचा जास्त वापर करून बनवला आहे, त्यामुळं मी 1 चमचा भरून टाकला आहे. रेडीमेड गोडा मसाला असला तर तुम्ही अर्धा चमचाच घाला. आता बघा ह्याच्यात मी 2.5 गिलास पाणी घातलं होतं. आता ह्याला उकळी येऊ दिली, चांगलं आपलं हे उकळायला लागले. आता ह्याच्यात आपण एक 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 करून शेंगोळे टाकून घेऊ. सगळे सोडायचे ह्याच्यात एक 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 करून. एकच नंबर लागते बरं का, एकदा नक्की करून बघा. मस्त असं आपण ह्याच्यात सगळे शेंगोळे घालून घेऊ. थोडीशी वरून आपण ह्याच्यात चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि ह्याला आता बारीक गॅस करून ह्याला शिजायला ठेवणार आहे मी 10 ते 12 मिनटं. बघा मस्त असं ह्याला आता बारीक गॅस करून शिजायला ठेवलं आहे. थोडी कोथिंबीर घालून घेते. मीठ तुम्ही टेस्ट करून घाला, अगर जर तुम्ही इथं मीठ आधी तुम्ही कमी घातलं असलं ना मीठ, तर आता टेस्ट करून थोडंसं घालून घ्यायचं, तसं काही नाही आधीच घालावं म्हणून. आता ह्या टायमाला बी घातलं तरी चालतंय. मस्त असे आपले झालेत बघा शेंगोळे तयार. आता ह्याला उतरते, थंड झाल्यावर मग मी ह्याला थोडंसं सर्व करते. मस्त अशी रेसिपी एकदा नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा. गावठी रेशमा.